आणि आता बातमी आहे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या दौऱ्यासंदर्भात. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू महाराष्ट्रात 3 दिवसीय दौऱ्यावर असणार आहेत. सोमवारी करवीरनिवासिनी अंबाबाईचं ते दर्शन घेणार आहेत, तर वारणा महिला सहकारी समूहाचा सुवर्ण महोत्सव सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्या सोहळ्याला त्यांची उपस्थिती असेल. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या सोहळ्याला उपस्थित असणार आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ह्या 3 दिवसीय महाराष्ट्र दौऱ्यावर असणार आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा दौरा कशा प्रकारे असेल पाहूयात. 2 सप्टेंबरला कोल्हापुरातील वारणा महिला सहकारी समूहाचा सुवर्ण महोत्सवी सोहळा आहे, त्यासाठी त्या उपस्थित असतील. त्याचबरोबर 3 सप्टेंबरला पुण्यात सिम्बायोसिस विद्यापीठाचा दीक्षांत समारंभ आहे, त्यासाठी त्यांची उपस्थिती असेल. 4 सप्टेंबरला लातूरमध्ये बुद्ध विहार उद्घाटन शासन आपल्या दारी कार्यक्रम आहे, त्यासाठी त्या उपस्थित असतील. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमरसिंग पाटील यांनी, पाहुयात.
कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू येत आहेत. कोल्हापुरातील आज सकाळी राष्ट्रपती ह्या अंबाबाईचे दर्शन घेणार आहेत आणि त्याचबरोबर दुपारी वारणेचा कार्यक्रम होणार आहेत. दिवसभर आज कोल्हापुरामध्ये राष्ट्रपतींचा वावर असल्यामुळे वारणा महिला सहकारी उद्योग समूहाच्या सुवर्ण सोहळा आणि वारणा विद्यापीठाच्या उद्घाटन समारंभानिमित्त या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू उपस्थित राहणार आहेत. गेल्या 2 दिवसापासून प्रशासनानं जय्यत तयारी केलेली आहे. कोल्हापुरातील सगळे रस्ते चकाचक झाले आहेत. त्याचबरोबर प्रत्येक ठिकाणी पोलीस बंदोबस्त आहे. गेल्या काही दिवसापासून प्रशासनाची ही तयारी आहे. राष्ट्रपती थोड्याच वेळात कोल्हापुरातील अंबाबाई देवीचे दर्शन घेणार आहेत. याचबरोबर फलकबाजी करूनही सर्वत्र राष्ट्रपतींचं स्वागतही करण्यात येत आहे. कोल्हापुरातील दौऱ्यामध्ये राष्ट्रपती ह्या दिवसभर दौऱ्यामध्ये असल्यामुळे प्रशासन आज अलर्ट मोडवर आहे. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.